माजी आमदार प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर यांचे गुरुवर्य अखिल भारतीय हिंदू सेना प्रमुख धर्मवीर श्री चंद्रशेखर गाडगीळ यांचे दिनांक एक डिसेंबर रोजी पहाटे दुःखद निधन झाले. प्राध्यापक तुकाराम बिडकर हे एकोणीसशे सत्तर या वर्षी हिंदू युवक व्यायामशाळामध्ये प्रवेश केला. तेव्हापासून तुकाराम बिडकर यांना व्यायाम व क्रीडा क्षेत्रात त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनात काम केले. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात त्यांनी व्यायामशाळेचे व्यवस्थापक म्हणून धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ यांनी प्राध्यापक तुकाराम बिडकर यांच्यावर जबाबदारी दिली. त्यांच्या आयुष्यात जे क्रीडा, राजकारण, समाजकारण या क्षेत्रात तुकाराम बिडकरांनी जे काम केले ते धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ गुरु यांच्या आशीर्वादानेच केल्याचे मत प्राध्यापक तुकाराम बिडकर यांनी व्यक्त केले. त्यांना परमेश्वर सद्बुद्धी देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर यांनी त्यांच्या शोकसंवेदना व्यक्त केल्या.
आमचे गुरुवर्य आदरणीय चंद्रशेखरजी गाडगीळ यांचं आज निधन झालं. मी आयुष्यामध्ये जे काही कमावलं किंवा जे काही मला मिळालं त्याचे खरं म्हणजे सर्व शिकवण आणि जे काही दिलं मला ते गुरुवर्य गाडगीळ साहेबांनी दिलं. आणि एकोणीसशे सत्तर साली मी व्यायामशाळेत प्रवेश घेतला आणि बहात्तर साली मला व्यायामशाळेचं प्रमुख केलं त्यांनी. पाच सहा वर्ष मी सगळी व्यायामशाळा अकोल्यात चालवली आणि तिथून मग गावात जेव्हा गेलो तेव्हा मग मी गावोगावी त्याच्या आशीर्वादानं दोनशे गावात व्यायामशाळा निर्माण केल्या. सगळ्या विद्यार्थ्यांना व्यायाम शिकवला, खेळ शिकवले. अनेक विद्यार्थी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले. ते सर्व गुरूंची कृपा.
काय कोण्या शब्दात दुःख व्यक्त करावं याचा काही अंदाज लागत नाही. खूप दुःखाचा दिवस आज आहे. मी परमेश्वराला विनंती करतो, त्यांना सद्गती दे बाबा आणि भावपूर्ण स्वरांजली अर्पण करतो.